नमस्कार मित्रांनो, मी Rohini Chatankar, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इसेगाव, पंचायत समिती अचलपूर, जिल्हा अमरावती, आपल्यासमोर सादर करत आहे इयत्ता पहिली माझा शब्द संग्रह 6. शब्द वाचा, सारखे अक्षर ओळखा. पाऊस, पाणी, पा यामध्ये सारखं अक्षर आहे पा. उडीद, हळद, द यामध्ये सारखं अक्षर आहे द. धरण, लसूण, न यामध्ये सारखं अक्षर आहे न. बटाटा, टमाटा, टा यामध्ये सारखं अक्षर आहे टा. धरण, धबधबा, ध यामध्ये सारखं अक्षर आहे ध. धन्यवाद. संकलन निर्मिती रोहिणी चाटणकर.